हाय फ्रेंड, माझं नाव सुगंधा आहे. माझं वय पंचेचाळीस वर्षे आहे. मी एका शहरात राहत होते. माझे पती एका खाजगी कंपनीमध्ये नोकरीला होते. शहरात आमचा बंगला होता, तिथे आम्ही राहत होतो. माझे पती शामराव मला कोणतंच काम करू देत नव्हते. यामुळे घरात त्यांनी एक कमी वयाचा नोकर ठेवला होता. त्याचं वय फक्त सतरा वर्षे होतं. त्याचं नाव सुहास होतं. तो दिसायला हँडसम होता आणि उंच आणि गोरापान होता. त्याच्या घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे त्यानं आमच्या घरी कामास राहणं पसंत केलं होतं. तो काम करून शिक्षणही घेत होता. आमची दोन्ही मुलं पराग आणि श्रीनिवास दोघेही पुण्यात जॉबसाठी होते. ते दोन तीन महिन्यातून एकदा घरी यायचे आणि दोन तीन दिवस राहून पुन्हा कामावर निघून जायचे. माझे पतीही दिवसभर कामावर असायचे. नुकतंच त्यांचं कंपनीच्या मालकाने प्रमोशन केलं होतं. यामुळे त्यांना आता खूपच लवकर घर सोडावं लागायचं आणि येतानाही उशीर व्हायचा. यामुळे घरात मी आणि सुहास आम्ही दोघेच असायचो. सुरुवातीला मला वाटलं सुहास फक्त सतरा वर्षाचं पोरगं आहे, त्याला एवढी समज नसेल. त्याचं एक एक काम पाहून मला वाटलं सुहास हा फारच अनुभवी खेळाडू दिसतोय. या वयात देखील मी खूपच सुंदर दिसत होते. यामुळे सुहासला माझं आकर्षण वाटत होतं, हे मला त्याच्या वागण्यावरून कळत होतं. नाहीतर मा माझे पती मला ते समाधान फारसे देत नव्हते, कारण ते खूपच दमून यायचे आणि रात्री जेवण झाले की झोपी जायचे. यामुळे सुहासला मी हळूहळू प्रतिसाद देत होते. काम करता करता तो मुद्दामहून माझ्याजवळ यायचा आणि माझी भरदार छाती व आकर्षक फिगर पाहायचा आणि बाथरूममध्ये जाऊन हलवून मोकळा व्हायचा. हे चाळे मी त्याचे खूप दिवसापासून पाहत होते. एकदा मी ठरवलं होतं, आता आपण सुहासला एक संधी देऊन पाहू, निदान त्याचं समाधान तरी होईल, असा विचार मी केला होता. यामुळे तो करत असलेले चाळे मी माझ्या पतीला सांगत नव्हते आणि त्यांना सांगूनही काही उपयोग नव्हता, कारण ते मला सतत म्हणायचे, हे बघ सुगंधा, तू नोकराशी नीट वाग, नाहीतर एवढ्या कमी वयाचा नोकर पुन्हा आपल्याला मिळणार नाही. सुहासला मी एक दिवस असं काम सांगितलं की तो त्यावर विचार करेल आणि मला त्याविषयी प्रश्न विचारेल. माझे पती सकाळी कामावर गेल्यानंतर तो हळूच माझ्याकडे आला आणि म्हणाला, मॅडम, बाजारातून काही आणायचं असेल तर सांगा. मी म्हणाले, हो, जरा थांब, मी आंघोळ करते आणि मग तुला ते आणायला सांगते, तोपर्यंत तू घरातील साफसफाई करून घे. असं म्हणून मी मी मुद्दाम त्याच्यासमोर आंघोळीसाठी बाथरूममध्ये घुसले होते. बाथरूमची खिडकी थोडी मुद्दामहून उघडीच ठेवली होती, कारण मला माहीत होतं तो मला त्या अवस्थेत पाहण्यासाठी खूपच आतुरलेला होता. मी कपडे काढून शॉवरखाली आंघोळ करत होते. तेवढ्यात माझी नजर खिडकीकडे गेली. पाहते तर तो मला या अवस्थेत पाहत होता. मी मुद्दामहून त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि मोठ्याने आवाज दिला, सुहास, हे सुहास, मला जरा टॉवेल आणून दे बाथरूममध्ये. तो लगेच कपाटाजवळ गेला आणि टॉवेल घेऊन मला आवाज देऊ लागला. मी दरवाजा थोडा उघडला आणि फक्त हात बाहेर काढून त्याच्या हातातून टॉवेल घेतला. त्याला वाटायचं मॅडमने पूर्ण दरवाजा उघडावा आणि आपल्याला आत घेऊन ते करावं, पण मला त्याला एकदम असं द्यायचं नव्हतं. आंघोळ झाल्यावर मी चांगला मेकअप केला आणि त्याच्यासमोर येऊन बसले. त्याला म्हणाले, हे बघ सुहास, तू बाजारात जा आणि तसे पॉकेट घेऊन ये. त्याने पटकन माझ्या हातातील पैसे घेतले आणि तो मेडिकलकडे जाऊ लागला. तो एवढा खुश झाला होता की त्याला वाटलं या पॉकेटचा उपयोग त्यालाच करायचा आहे. खूप लवकर जाऊन त्याने मेडिकलमधून स्ट्रॉबेरीचे पॉकेट आणले होते. ते माझ्या हातात देताना तो थोडं लाजल्यासारखं करत होता. मनापासून तर त्याची इच्छा होती मॅडमने आपल्यासोबत ते करावं, पण मला ते काम त्याच्याकडून हळूहळू करून घ्यायचे होते, कारण माझ्या आणि त्याच्या वयात खूपच फरक होता. मी त्याला म्हणाले, हे पॉकेट कशासाठी असतील जरा ओळख. तो म्हणाला, मला काय कळतंय त्याच्यातलं, साहेबांसाठी तुम्ही सांगितले असतील. मी म्हणाले, नाही, आज त्याचा वापर कसा करायचा हे तुला मी शिकवणार आहे. असं म्हटल्यावर तो तो खूपच खुश झाला होता. असं म्हणून मी त्याला बेडकडे आणले. तो वयात तो वयात आल्यामुळे मला पाहिल्या पाहिल्या त्याचं उभं राहिलं होतं. मग मी त्याला पॉकेट लावलं आणि त्याला त्या कामासाठी रेडी केलं होतं. त्याला मी खोटं त्याला मी त्याला मी लहान समजत होते, पण त्याचं ते खूपच मोठं होतं. यामुळे नकळत माझा आवाज निघत होता. मग मला त्याने सलग चार वेळा ते काम केलं. त्याला मी खुश करून टाकलं होतं आणि माझी खूप दिवसापासूनची ती इच्छा पूर्ण करून घेतली होती. कामे करून झाल्यावर रोज दुपारी माझी तो जिरवायचा. त्याला खूपच माझी सवय झाल्यामुळे तो रात्रीचाही येऊ लागला आणि माझे पती झोपल्यानंतर माझी ती इच्छा पूर्ण करू लागला. या वयात एका तरुण पोराकडून मला ते समाधान मिळत होतं, म्हणून मी खूपच खुश झालो.